कोरोना काळात सुद्धा शिवाजीराव, ज्या लोकांना संशयच यायचा की इंद्रजीत भालेराव तास कसे घेत असतील, त्यांनी कोरोना काळातले माझे तास पाहिले. आणि कोरोना काळात तास घेण्याची काय मजा होती. तुम्ही सगळ्यांनी कोरोना काळात तास घेतले असतील, मजा होती ना? मजा आली का नाही कोरोना काळात? खरंच मजा आली. म्हणजे मला माझ्यामध्ये असलेले गुण कोरोना काळात जास्त लक्षात आले. मी किती चांगला तास घेतो ते कोरोना काळात मला कळालं. किती चांगला तास घेऊ शकतो. पहिल्या दिवशी ज्या दिवशी तास घेतले, म्हणजे वर्गात चर्चा झाली प्राध्यापकांची की समोर कोणीच दिसत नाही ऑनलाईन तासाला, शिकवायचं कसं? कारण दिसल्याशिवाय प्रेरणा येत नाही, पोरं असल्याशिवाय बोलता येत नाही, शिकवायचं कसं? हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. मी तुम्हाला सांगतो, मी महाराष्ट्रातला सगळ्यात लोकप्रिय कवी, सगळ्या महाराष्ट्रभर फिरायचो, माझ्याकडं मोबाईल नव्हता. लॉकडाऊन सुरू होईपर्यंत मी मोबाईल घेतला नाही. माझ्या विद्यार्थ्यांनी तो घेऊ नये म्हणून. आपण त्यांना कसं सांगणार मग की हे मोबाईल वापरू नका म्हणून. मी लॉकडाऊन सुरू होईपर्यंत मोबाईल घेतला नाही. आणि पवार गुरुजी, तुम्ही ज्या ज्या विद्यार्थ्यांची नावं सांगितली ते लोकप्रिय विद्यार्थी देखील मी मोबाईल घेईपर्यंत त्यांनी मोबाईल घेतला नाही. ते शिक्षक होते, शिक्षक, प्राध्यापक, वक्तृत्व स्पर्धेतले मोठे मोठे, एवढ्या 40-45 वर्ष वयाचे, पण गुरुजींनी मोबाईल घेतला नाही. अनेक माझ्या विद्यार्थ्यांनी मोबाईल घेतले नाही. लॉकडाऊनच्या काळात युजीसीनं आम्हाला कंपल्सरी केलं की मोबाईल घ्या, त्याचे नंबर कळवा, तुमचे तास आम्ही चेक करू सुरू आहेत का नाही ते, तुमचे टाइम टेबल कळवा कॉलेजला सांगितलं, आणि तुमचे मोबाईल नंबर कळवा. आणि ज्या दिवशी तास घ्यायचा, पहिला तास, मलाही संभ्रम पडला ना कसा तास घ्यायचा. पण योगायोगानं माझी दोन मुलं चांगले त्या मोबाईलच्या तंत्रातले जाणकार असलेले, माझा एक नातू आज योगायोगानं समोर आलाय अमर नावाचा, तो त्याच्यामधला तंत्रज्ञ होता, तो माझ्याच कॉलेजला त्यावेळेस ऍडमिशन घेऊन होता. तर मग त्या काळात मला त्यांनी सांगितलं तंत्र मोबाईलचं. तर माझ्या मुलांनी सांगितलं की पप्पा तुम्ही काय करा, आम्ही तुम्हाला सगळं सेटिंग करून देतो. त्यांनी स्टँड मागवला, मोबाईल ठेवला, तो नीट लावून दिला, मला खुर्ची दिली, माझ्या पाठीमागे ज्ञानेश्वराने तुकारामाचे पुतळे ठेवले, पुस्तकाच्या रांगा रचून ठेवल्या, छानपैकी सेटअप करून ठेवलं आणि मला म्हणाले तुम्ही या खुर्चीवर बसा आणि शिकवा. तर माझ्यासमोर तोच प्रश्न होता, <clears throat> समोर कोणीच दिसत नाही, शिकवायचं कसं? तर माझा त्यातला तज्ञ असलेल्या मुलांनी मला मोबाईलचा तो पॉइंट दाखवला की पप्पा या पॉइंटकडे पाहून तुम्ही बोला. म्हटलं या पॉइंटकडे पाहून बोलल्यानं काय होईल? तर ते म्हणाले समोरून जे पाहतील, ज्यांना दिसेल, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही बोलत आहात असा त्याचा परिणाम होईल म्हणाले. म्हणून त्या पॉइंटकडे पाहून मी शिकवलं मी मनमुक्त.
माझ्या वर्गात मी जो विषय शिकवला तर त्या वर्गात ऑप्शनल मराठीला 15 विद्यार्थी होते. आता 15 पैकी किती उपस्थित होते माहीत नाही. अनेक मुलांच्या अडचणी होत्या. त्यातल्या 2 मुलांना आम्ही प्राध्यापकांनी पैसे जमा करून मोबाईल घेऊन दिले होते किंवा तुम्ही हे तास करा, कारण इथून पुढे याच्यावर तास करावे लागणार आहेत. किती मुलं उपस्थित होते? तर माझी मुलं म्हणाले की पप्पा हे समजतं, तुमचा तास संपल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगतो किती पोरं उपस्थित होते. मग तास संपल्यावर मी विचारलं, छोट्या मुलाला मी बाळा म्हणतो, म्हटलं बाळा किती मुलं उपस्थित होते रे? तर त्यानं ते चेक केलं, ते म्हणलं पप्पा 500 विद्यार्थी उपस्थित होते. म्हटलं माझे 15च पोर आहेत ना रे, माझ्या विषयाचे 15च पोर आहेत माझ्या कॉलेजचे. ते म्हणजे ते आम्हाला माहित नाही, पण तुमचा आता जो तास झाला त्या तासाला उपस्थिती 500 होती. म्हटलं असं कसं काय झालं? तर ते म्हणाले आता फक्त तुमच्या कॉलेजचीच पोरं तुमचा तास करतील असं नाही, सगळ्या महाराष्ट्रातली मुलं तुमचा तास आता करू शकतात, त्याच्यामुळे हे कुणीही मुलं असतील सांगता येत नाही. दुसऱ्या दिवशी 5000 संख्या वाढली. कारण पहिल्या दिवशी माहीत झालं ना, 5000 संख्या वाढली. ही संख्या वाढत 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 कुठपर्यंत गेली माहिती आहे? ज्या दिवशी मी वामनदादा कर्डक यांची मानसा इथे मी तुझे गीत गावे ही कविता शिकवली, त्या दिवशी 2.75 लाख विद्यार्थी माझ्या त्या तासाला उपस्थित होते. युट्यूबवर अजून माझे हे तास आहेत. आमचं कॉलेजचं नाव ज्ञानोपासक महाविद्यालय. आमच्या कॉलेजच्या मराठी विभागाचं युट्यूब चॅनल आम्ही सुरू केलं, कारण ऑनलाईन शिकवताना पोरांना जर रेंज नसेल तर त्यांना तास करता येणार नाही, म्हणून आम्ही आमच्या ज्ञानोपासक कॉलेजच्या मराठी विभागाचं चॅनल सुरू केलं. तासाचे व्हिडिओ करायचे, चॅनलवर टाकायचे, पोरांना जेव्हा रेंज असेल, जेव्हा मोबाईल उपलब्ध असेल तेव्हा त्यांनी पाहायचे, अशी ती आम्ही व्यवस्था केली होती. त्याच्यामुळे अजूनही तुम्ही आमच्या कॉलेजच्या मराठी विभागाचं चॅनल जर सबस्क्राईब केलं, त्याच्यावर टेस्ट केलं, चेक केलं तर ज्ञानोपासक मराठी विभाग असं त्याचं नाव आहे. कॉलेजचं नाव ज्ञानोपासक, आमच्या मराठी विभाग असल्यामुळे ज्ञानोपासक मराठी विभाग या नावाचं ते चॅनल आहे. त्याच वेळी आमच्या विद्यापीठानं संपूर्ण विद्यापीठासाठी एक चॅनल सुरू केलं. संपूर्ण विद्यापीठासाठी जे चॅनल सुरू केलं त्यांचे सबस्क्रायबर 700 होते आणि आमच्या एका कॉलेजच्या एका विभागाचे सबस्क्रायबर 22,000 होते. आता ते वाढले असतील, 22,000 होते एका विभागाचे. आणि दरम्यानच्या काळात मी जे जे शिकवलं ते सगळे व्हिडिओ आता उपलब्ध आहेत. माझ्या असं लक्षात आलं शिवाजीराव सर की फक्त पोरं.
तर महाराष्ट्रातले सगळे कीर्तनकार माझा तास करतायत, वारकरी माझा तास करतायत. आणि आळंदीच्या सगळ्या वारकरी शिक्षण संस्थांनी विद्यार्थ्यांना कंपल्सरी केले माझे तास करायला, कारण सगळ्या संतांचे मी तास घेत होतो. ते तास अजून उपलब्ध आहेत. मी ज्ञानेश्वर शिकवले, तुकाराम शिकवले, 16 संतांचे 16 व्हिडिओ, ते सगळे चेक करा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल की बाकीचे लोक तास करत होते. आणि इतकंच नाही तर कधी शक्य होतं की माझ्या तासाला कुलगुरू बसतील? माझ्या असं लक्षात आलं की माझा तास नियमितपणे 3 कुलगुरू करत होते. 3 कुलगुरू करत होते. पहिले कुलगुरू आमच्या स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे माजी कुलगुरू पंडित विद्यासागर होते. ते रिटायर झालेले होते, आता कुलगुरू नव्हते, पुण्यामध्ये स्थायिक झालेले होते. आणि पुण्यामध्ये स्थायिक झालेल्या त्या कुलगुरूंनी आपल्या माजी विद्यापीठाची ऑनलाईन टीचिंगची काय सिस्टीम आहे ती चेक केली, त्याच्यामध्ये माझे तास दिसले आणि त्याच्यानंतर माझे तास त्यांनी रेग्युलर करायला सुरुवात केली. आणि एक दिवस अचानक त्यांचा फोन आला की मी पंडित विद्यासागर बोलतोय. ते आमच्या विद्यापीठाचे कुलगुरू असले तरी माझ्या परिचयाचे नव्हते. नाव माहित होतं मला की आपले कुलगुरू आहेत, पण माझा त्यांचा कधी परिचय झाला नाही, कारण मी कधीही विद्यापीठाची कुठलीही निवडणूक लढवली नाही, विद्यापीठाच्या कुठल्याही कमिट्या समित्यांवर मी कधी गेलो नाही, विद्यापीठामध्ये मी कुठल्याच कामासाठी कधी गेलो नाही, त्याच्यामुळे कुलगुरूंची कधी भेट झाली नाही. एवढं माहित नव्हतं मला. म्हटलं तुम्ही कसं काय सर फोन केला? तर ते म्हणाले की मला माझ्या माजी विद्यापीठाचं काय चाललेलं आहे ते चेक करण्यासाठी मी ते पाहिलं, तुमचे तास दिसले. आणि ते म्हणाले आता ऑनलाईन टीचिंग आदर्श पद्धतीनं कसं करावं याच्यासाठी नमुना म्हणून अनेक लोकांना मी तुमचे व्हिडिओ पाठवत आहे. एक दिवस नागनाथ कोतापल्ले यांचा फोन आला. ते आमच्या मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू, पण मी त्यांचा विद्यार्थी, त्यांच्या हाताखाली शिकलेलो, MA Marathi त्यांच्या हाताखाली केलेलं. ते म्हणले इंद्रजीत मी तुझे तास करत असतो. म्हटलं सर तुम्ही कसे काय तास करता? तर म्हणाले मी एक दिवस सहज चेक करताना तुझा तास दिसला, म्हणून मी त्या दिवशीपासून तुझे तास करायला सुरुवात केली. त्यामुळे माझ्यावर एक जबाबदारी आली की एवढी मोठी माणसं तास करतायत तर आपण तो खूपच काळजीने घेतला पाहिजे, एका काट्याचीही चूक नाही झाली पाहिजे, एका अक्षराचीही चूक नाही झाली पाहिजे. म्हणून जास्तीत जास्त काळजीने मी तास घेत होतो. आणि आमच्या परभणीला कृषी विद्यापीठ आहे, त्या कृषी विद्यापीठामध्ये अशोक धवन नावाचे कुलगुरू होते. सर हे अशोक धवन तास संपला की मला फोन करत, सर मी तुमचा तास केलाय, माझी हजेरी टाका म्हणून. अशोक धवन. त्यांना म्हटलं सर तुम्ही काय माझा तास करताय, तुम्ही कृषी विद्यापीठाचे कुलगुरू. अहो म्हणले तुम्ही काय सुंदर संत साहित्य शिकवता, हे संत साहित्य शिकण्यासाठी मी तुमचा विद्यार्थी झालो म्हणाले, आणि मी तुमचा तास करतोय. कोरोना आला नसता तर मला हा अनुभव आला असता काय? मी मोबाईल घेतला असता काय? आणि मोबाईल मी कशासाठी घेत नव्हतो, तर माझ्या लेखन वाचनावर परिणाम होईल म्हणून. पण मोबाईल घेतल्यानंतर मी ठरवलं की माझ्या लेखन वाचनाला हा मोबाईल कसा पूरक करता येईल. त्याच्यामुळं मोबाईलवर सध्या मी लेखन करतो. आता मला हातात लेखणी घेण्याची गरज नाही, मी व्हॉइस टाईप करतो. मला लोक म्हणाले की अहो व्हॉइस टाईप करताना काहीच्या काही उमटतंय. म्हटलं तुम्ही नीट उच्चार केले तर सगळं नीट उमटतंय, तुम्ही नीट उच्चार करत जा म्हणजे ते आपोआप सगळं नीट उमटतंय. आणि एक दोनदा करेक्शन करावं लागतं. एवढं मोठं प्रचंड लेखन माझ्या हातून कधीही झालं नसतं, एवढं लेखन मी आता करू शकतो, कारण त्या मोबाईलमुळे मला ते शक्य झालं. आणि मोबाईल घेतल्यानंतर माझ्या मुलांना पहिल्यांदा म्हटले की मला या मोबाईलवर दुसरं काही पाहायचं नाही, फक्त कबीर पाहायचं आहे. आणि मग मी कबीर सर्च करत गेलो. कबीर प्रोजेक्ट नावाचा एक प्रोजेक्ट आहे युट्यूबवर, तुम्ही कबीर प्रोजेक्ट या नावानं सर्च करा आणि पहा. त्याच्याविषयी मी बोलायला लागलो तर कदाचित एक तास लागेल, इतका सुंदर तो प्रोजेक्ट आहे. शेकडो तासाचं शूटिंग उपलब्ध आहे. जगातल्या सगळ्या कबीर अभ्यासकांची व्याख्यानं, सगळ्या कबीर गायकांची गायनं त्याच्यावर उपलब्ध आहेत. आणि त्याचा सगळा हिस्ट्री तर इतकी सुंदर आहे त्या कबीर प्रोजेक्टची, ते सांगत बसत नाही, फक्त एवढंच सांगतो की कबीर प्रोजेक्ट सर्च करा. आणि तो सर्च केल्यामुळं माझा कबीराचा इतका अभ्यास झाला आणि नंतर मी कबीराचा इतका अभ्यास केला की आता मी मराठीमध्ये कबीर संत सुधारक आणि कवी नावाचा ग्रंथ लिहिला, जो सध्या बऱ्यापैकी लोकांना मान्य होत आहे, पॉप्युलर होत आहे. कदाचित मी मोबाईल घेतला नसता तर कदाचित मी कबीरावरचा ग्रंथ लिहू शकलो नसतो. त्याच्यामुळं आपल्यावर जी आपत्ती येते त्या आपत्तीचाही चांगल्या पद्धतीनं कसा विचार करता येईल याचा विचार शिक्षकांनी करावा असं मला वाटतं. कोरोना काळानं तो धडा मला शिकवला. कोरोना काळ वाईटच होता, पण त्याच्यातूनही काही चांगल्या गोष्टी घडाल्या. त्यात म्हणजे माझ्या अनुभवाला आलेल्या ह्या गोष्टी एक शिक्षक म्हणून मी तुमच्या समोर अनुभव म्हणून मुद्दाम सांगितल्या.